वीर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. नीरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. वाठार वीर पूल पाण्याखाली तर नीरा नदीला पूर, पाण्याचा विसर्गही वाढण्याची शक्यता. धरण क्षेत्रातील पावसाचा जोर वाढत असून वरिष्ठ कार्यालयाच्या सूचनेनुसार वीर धरणाची पाणी पातळी 579.65 मीटर स्थिर असून धरण 95.49% भरले. पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढत असल्याने वीर धरणाच्या सांडव्याद्वारे 61,923 क्युसेक इतका विसर्ग करण्यात येत असून तो वाढण्याची शक्यता असल्याने नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आला आहे. तसेच पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल होऊन विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. Nira nadi पात्रात पाण्याची पातळी वाढणार असल्याने नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीपात्रात पंप अथवा तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ त्यांना हलवण्यात यावे अशा सूचना सखल भागातील संबंधित नागरिकांना देण्यात याव्यात व सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच पाण्याचा विसर्ग वाढल्याने नीरा नदीच्या जुन्या पुलावर व वाठार वीर मार्गाला जोडणाऱ्या पुलावरून पाणी या पुलावरून कोणीही जाऊ नये असा इशारा कार्यकारी अभियंता नीरा उजवा यांनी दिला आहे.
मी पत्रकार सुरेश गोटे. आज मी दत्तघाट नीरा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहे. आज वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी नीरा नदीमध्ये सोडलेलं आहे. आज आपण पाहताय की जो जुना पूल होता नीरा नदीचा, पूर्ण पुलावरून पाणी आता वाहताना आपल्याला सगळ्याला दिसतंय. आणि वरचा जो पूल आहे नवीन बांधलेला, त्या ठिकाणाहून जी वाहतूक आहे ती चांगल्या पद्धतीने सुरळीत चाललेली आहे.